नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आजीबाईचा बटवा भाग बारा मध्ये सैंधव मिठाचे आयुर्वेदीय महत्त्व व उपयोग. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सैंधव मीठ. सैंधव मीठ हे उपासाला चालते म्हणून ते जास्त प्रसिद्ध आहे. आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या पंचलवणांमध्ये याचाही अंतर्भाव होतो. पूर्वी सिंध देशात याच्या खाणी असल्याने याला सैंधव म्हणत असावे. या खाणींमध्ये याचे दगड सापडतात, तेच बारीक करून आपण त्याचा उपयोग करतो. सर्व प्रकारच्या मिठांमध्ये हे सर्वात शुद्ध समजले जाते. सिंधू नदीच्या पूर्वेकडे ज्या खाणी आहेत त्यामधील सैंधव मीठ किंचित लालसर रंगाचे असते. यामध्ये पोटॅशियम व मॅग्नेशियम काही प्रमाणात असल्याने त्याला लालसर रंग येतो. सिंधू नदीच्या पश्चिमेकडे ज्या खाणी आहेत त्यामधील सैंधव मिठात पोटॅशियम अथवा मॅग्नेशियम नसल्याने ते पांढरे स्वच्छ असते. याला लाहोरी नमक असेही म्हणतात. इंग्रजीत याला रॉक सॉल्ट म्हटले जाते. विद्वानांच्या मते सर्व मिठांची उत्पत्ती समुद्रापासूनच आहे. आज येथे पहाडामध्ये मीठ सापडते तेथे पूर्वी समुद्र होता. भूगर्भातील उलथापालथीमुळे तेथे पहाड निर्माण झाले व समुद्राचे पाणी आटून ते मातीत दबल्यामुळे खाणी तयार झाल्या. असो, मीठ आपल्या शरीरासाठी अति आवश्यक आहे. त्याची पूर्तता मुख्यतः समुद्र मिठापासून होते. परंतु सैंधव मिठाचे काही धार्मिक व काही औषधी महत्त्व आहे. एक, आयुर्वेदामध्ये मीठ याचा अर्थ सैंधव मीठ असाच केला जातो. अन्य मिठांसाठी त्याच्या विशेष नामाचा उपयोग होतो. दोन, आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या नारिकेल लवण, अर्कलवण, अभ्यालवण यासारख्या लवणकल्पांमध्ये आधारभूत म्हणून सैंधव मिठाचा उपयोग केला जातो. तीन, अपचन, पोट दुखणे, पोट फुगणे यासारख्या लक्षणांमध्ये अन्य औषधी वनस्पतीबरोबर सैंधव मिठाचा उपयोग होतो. चार, जीर्ण आमवात, गृरसी, अन्य संधी शूल यामध्ये सैंधव मीठ टाकलेल्या गरम पाण्याने बराच उपशय मिळतो. पाच, मांसपेशींना दुर्बलता आली असल्यास सैंधव मिठाच्या थंड पाण्याची धार धरावी. मांसपेशींची दुर्बलता कमी होते. विशेषतः तरुण मुलींमध्ये पाठ दुखत असता याचा उपयोग होतो. सहा, सर्दी, डोकेदुखी या विकारांमध्ये काही वैद्य सैंधव मिठाच्या पाण्याचे थेंब नाकात घालण्यास सांगतात. सात, श्वसन ज्वरामध्ये न्यूमोनिया पूर्वी कफ ढिला करण्यासाठी सैंधव मिठाची पुरचुंडी गरम करून छाती व पाठ शेकीत असत. आठ, जुन्या अथवा नवीन जखमा धुण्यासाठी देखील सैंधव मिठाच्या पाण्याचा उपयोग केला जात असे. सैंधव मिठाचे शरीरावर होणारे दुष्परिणाम. सैंधव मिठाचे स्वतंत्र कुठलेही दुष्परिणाम नाही. मात्र ज्या ज्या रोगांमध्ये मीठ कमी कराव्यास सांगितले आहे त्या रोगांमध्ये सैंधव मीठही कमी करावे. उदा उच्च रक्तदाब, किडनीचे रोग इत्यादी. तर ही होती सैंधव मिठाची आयुर्वेदीय माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.